प्रजासत्ताक दिनानिमित्त दिनांक चोवीस ते सव्वीस जानेवारी रोजी सद्भावना तिरंगा केंद्र सुरू राहणार आहे, अशी माहिती सद्भावना सेवा दलाचे दिव्यकांत गांधी यांनी दिली.
सोलापूर शहरातील हॉटेल सिटी पार्कच्या मागे असलेल्या तिरंगा बंगला इथं शुक्रवार चोवीस जानेवारी रोजी सकाळी या सद्भावना तिरंगा केंद्राचा शुभारंभ होणार आहे. या ठिकाणी साडेतीन ते चार फुटाची फायबरची भारत मातेची मूर्ती उपलब्ध आहे. तसंच तिरंगा ध्वज, अशोक स्तंभ, तिरंगा टी शर्ट यासह विविध तिरंगा वस्तूंसह मिठाई उपलब्ध राहणार आहे. रविवार सव्वीस जानेवारी रोजी सकाळी साडे अकरा वाजता मान्यवरांच्या हस्ते भारत मातेच्या मूर्तीचं पूजन करण्यात येणार आहे. मंगळवार अठ्ठावीस जानेवारी रोजी सकाळी साडे अकरा वाजता अमेरिकेतील अभियंता दिलीप गांधी यांच्यासोबत वार्तालाप कार्यक्रम होणार आहे. दरम्यान अठ्ठावीस आणि तीस जानेवारी रोजी प्रजासत्ताक दिनानिमित्तानं विविध आश्रमशाळा आणि कॉलनीमध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना मिठाई वाटप कार्यक्रम अभियंता दिलीप गांधी यांच्या हस्ते होणार आहे.
दुसरं, या दरम्यान आपण पंधरा ऑगस्ट सव्वीस जानेवारीच्या दरम्यान आपल्या घरामध्ये आपण सण म्हणला की मिठाई पाहिजे, गोड पदार्थ पाहिजे, तर ते आपण बनवत नाही. तर त्यासाठी आम्ही या केंद्रावर तुमच्यासाठी एकदम स्वस्त असे की सर्वसाधारण जनतेलासुद्धा या सणाची गोडी घेता यावी, स्वस्त दराने हे वितरण करण्यात येतं. त्याचबरोबर बऱ्याच लोकांना आपलं देशभक्ती, स्वतःच्या आतमध्ये जे अंतरमध्ये देशभक्ती आहे ती प्रसारण करायची असते, दाखवायची असते, त्यासाठी ज्या बऱ्याच ज्या वस्तू आहेत त्यासुद्धा या ठिकाणी वितरण होतात. आता हे कार्यक्रम करत असताना एवढे वर्ष कितीतरी भारतातले आमचे नातेवाईक, मित्र किंवा इतर लोक येऊन गेले.
या पत्रकार परिषदेस ध्रुवेश गांधी, रोशन शेख, सोना गांधी, स्मृती गांधी, स्नेहा गांधी, रूपा पारेख, नारायण छाबरिया, प्रकाश लोढा, राकेश मालू, गणेश खेडकर आदींची उपस्थिती होती.